नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर मी कुठं आले आहे आता? आले मी आता गावाला. तर आले आता शेवगावमध्ये. आताच उतरले एवढ्यात आणि बसले आता. तर आपल्याला जायचं आहे घरी आता गावाला, आईकडं, वडिलाकडं. तर बस स्टँडवर इथं बसले मी जरा आणि थंडी पण खूप आहे. कानाला बांधली ओढणी आणि स्वेटर वगैरे काय आणलंच नाही, विसरले. तर थंडी तर खूप लागली. तर घरापासून निघल्यापासून काही व्हिडिओ बनवला नाही. तर म्हणलं चला आता एक व्हिडिओ बनवते. आता घरी जायचंय, आता रिक्षा करावा लागेल, डायरेक्ट रिक्षा आणि घरी जायचं मग चला. तर सकाळी सकाळी इकडे गावाकडं खूप थंडी आहे. मुंबईला काही एवढी थंडी नाही आहे, तर खूप जास्त थंडी इकडं गावाला. बघा परिसर आणि शेवगावचं स्टँड आहे हे बघा, मस्तपैकी नवीन बनलंय, आता नवीन बनवलेलं आहे. तर लय मोठं बस स्टॉप बनलेलं आहे. आता वाजले आहेत 8. आणि रात्री एवढा उशीर झाला, लय उशीर झाला. बस 10:30ला होती, 10:30ला होती तर ती 12 वाजता बस आली. लय लेट झाली बस, त्याच्यामुळे मग उशीर झाला. रिक्षा चाललेला मग आता घरी चालले आता रिक्षामध्ये. मी आपल्या घराकडे जाण्याला रस्ता आहे. बस नाही भेटली, मग चालले रिक्षाने आता. घरापर्यंत रिक्षा आता 300 रुपये घेणार आहे. आले जोरापूरमध्ये, जोरापूर म्हणून एक गाव आहे. नदी आलेली आहे बघा, पाणी पण आहे भरपूर नदीला. आवाज येत नसेल तुम्हाला. नदी.
लोकांच्या गाड्या वगैरे चालल्या, ट्रॅक्टर, ट्रका. आणि इथं जवळ वीटभट्टी पण आहे. चालले आता, भूक लागली. रात्रीचं जेवले नाही मी, गाडी उशिरा आल्यामुळं. जेवण सोबत आणलेलं तसंच आहे, आता ते टाकून द्यावं लागेल. मटकी आणि चपाती आणली होती, पण गाडीची वाट बघून बघून 12 वाजले. 10:30ची गाडी 12 वाजता आली, त्याच्यामुळे जेवण करायला जमलं नाही. आता भूक लागली. आईने जेवण बनवून ठेवलं असेल, आता फोन केला होता. गेल्या गेल्या आंघोळ वगैरे करते, मस्तपैकी जेवण करते आणि आराम करते. रात्रभर बसमध्ये बसून थकून पाय दुखायला लागले. अजून एक तास लागेल मला घरी जायला. जाताना मच्छी घेऊन जाणार होते, पण एवढं सकाळी सकाळी काय भूक येत नाही. 12 वाजता येते, त्याच्यामुळे मग एवढ्या उशिरापर्यंत काही थांबणार नाही. जाते लवकर. आईला सांगितलं काहीतरी जेवण बनवून ठेव, तर जेवण ठेवलं. तर मग 3-4 वाजता म्हटलं आता पाठवते मच्छी आणायला. आमच्या गावापासून जवळ आहे.